नमस्कार. कोणतंही प्रकरण झालं तर अन्याय कुणावरती झाला, कोणत्या मंत्र्याने विधान केलं, कुणाचा खून झाला, मग विधान करणारा आपला की त्यांचा, खून करणारा आणि खून झालाय तो आपला की त्यांचा, ज्याच्यावरती अन्याय झालाय तो आपला की त्यांचा. मी माझ्या चष्म्यातून बघून योग्य अयोग्य, सत्य असत्य ठरवत असल्यामुळे सध्याच्या काळामध्ये योग्यता अयोग्यता हे मुद्दे सापेक्ष झालेले आहेत. आणि अशा प्रकारे पाहिल्यामुळे आपण आपल्या फिल्टर्ड लेन्सेसमध्ये मुळे बघितल्यामुळे मूळ प्रश्नाला बगल दिली जाते. सध्या नजीकच्या काळामध्ये झालेलं, काही दिवसांपूर्वीच झालेलं एक जे प्रकरण आहे, माझ्या मागे जो फोटो आहे त्याच्यावरून ते प्रकरण लक्षात आलेलं असेल, इव्हन थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल. एका सोलापूर मधील ठिकाणी अवैध उत्खनन सुरू असताना, इलिगल ज्याला आपण मायनिंग म्हणतो, तो इलिगल मायनिंग सुरू असताना तेथील स्थानिक कार्यकर्त्यांनी थेट उपमुख्यमंत्री Ajit Pawar, deputy chief minister Ajit Pawar यांना फोन केलेला आहे. अजित पवारांनी या फोन कॉलमध्ये थेटपणे IPS anjana krishna यांना ती कारवाई थांबवण्यासाठी सांगितलेलं आहे. जर कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर शॉर्टली आपण नक्की बघूया की नक्की उपमुख्यमंत्र्यांना म्हणायचं काय.
कॉल कीजिए ना।
एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा। इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो स्पेशल ऑफिसर है हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर।
आपने तो रिक्वेस्ट की ना। आप सुनो सुनो, मैं अभी डिप्टी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ। मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवा और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डिप्टी चीफ मिनिस्टर ने कहा कि सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है। मेरा नाम बताओ और उनको छोड़ दो।
सर, वो मुझे आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना।
अरे एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा। अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ, आप मुझे डायरेक्ट कॉल बता दिए हो।
सर, मुझे थोड़ी पता है आप सर समझ रहे हैं सर, जो आप बोल रहे हैं समझ रहे हैं, पर मुझे
मुझसे मैं एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, मुझे देखना है ना, तेरा फोन नंबर देता हूँ, मैं यहाँ व्हाट्सअप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ।
ठीक है, ठीक है,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर।
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है मुझे कैसे
इतना आपको डेअरिंग हुआ है क्या, मैं तुम्हारे ऊपर ऍक्शन लूंगा. हे जे राजकारणी जे फोन करतात ना ऑन the spot अधिकाऱ्यांना, मी लेक्चरमध्ये पण इथिक्सच्या सांगत असतो की मोस्ट ऑफ the phone हे सिम्बॉलिक असतात, म्हणजे त्याच्यातून खरं तर अधिकाऱ्यांनी काहीतरी कृती करावी, कारवाई करावी अशी बिलकुल अपेक्षा नसते. म्हणजे माझे स्थानिक नेते, माझे चाहते वर्ग राजकारण्यांचा आजूबाजूला असतो आणि ते मागणी घालतात, त्यांना आपला रुबाब, आपली पत दाखवायची असते आणि त्यासाठी तो फोन असतो. अशा वेळेला फोनवरून फार काही रिॲक्ट करणं अधिकाऱ्यांच्या स्तरावरून गरजेचं नसतं. पण या फोनमध्ये फक्त तो सिम्बॉलिक कॉल नाहीये, प्रत्यक्ष ऑन फील्ड सुरू असलेली कारवाई थांबवण्याचा आदेश दिला गेलेला आहे. याच्यावरती उपमुख्यमंत्र्यांनी नंतर आपलं काय मत दिलेलं आहे हे पण आधी आपण बघूया आणि त्याच्यानंतर या प्रकरणातील कायदेशीर आणि नैतिक बाबींवरती चर्चा करूया. आपल्याला बऱ्याचदा पेपरमध्ये GS 4 ethics मध्ये अशा केस स्टडीज येतात की तुम्हाला मंत्र्यांचे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या राजकारण्यांचे फोन आलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी त्यांना फेवरेबल अशी गोष्ट करायला तुम्हाला सांगितलेली आहे. यावेळेला विद्यार्थी जे उत्तर लिहितात ते एकदम मोगम असतं. आपल्याला पिन पॉइंट काही मुद्दे, स्पेसिफिक मुद्दे अशा आन्सरमध्ये लिहिता आले पाहिजेत. कोणते कंडक्ट रूल्स आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे काय आदेश आहेत, ते जर लिहिले तर अशा प्रकारच्या उत्तरांमध्ये सुद्धा मदत होऊ शकते. बघूया उपमुख्यमंत्र्यांना काय म्हणायचंय. सोलापूर जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांसोबतच्या संवादाच्या संदर्भात काही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित होत आहेत. मी स्पष्टपणे सांगू इच्छितो की माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप करण्याचा नव्हता, तर त्या ठिकाणी परिस्थिती शांत राहावी आणि ती अधिक बिघडू नये याची काळजी घेण्याचा होता. सो परिस्थिती बिघडू नये यासाठी काय सांगायचं, कार्यकर्त्यांना संयमाने सबुरीचा घ्यावा असं नाही सांगायचं, पोलीस अधिकाऱ्यांनाच कारवाई थांबण्यास सांगायची. ठीक आहे. सो शांतता प्रस्थापित करण्यासाठीचा उदात्त हेतू होता. आपल्या पोलीस दलाबद्दल तसेच धैर्याने आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य बजावणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे आणि तो आदर आत्ताच आपण बघितला, त्यांच्या बोलण्यातून स्पष्टपणे दिसून सुद्धा आलेला आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्वाचं आहे. कायद्याचं राज्य अत्यंत महत्वाची कन्सेप्ट, आपल्या पॉलिटीचा, राज्यव्यवस्थेचा आधार, प्रशासकीय नीतीचा आधार असलेलं तत्व कायद्याचं राज्य, rule of law.
तर रूल ऑफ लॉ समजून घेणं गरजेचं आहे. कायदा, नियम, नियमने यांची निष्पक्ष अंमलबजावणी, कोणत्याही प्रकारे त्या कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये हितसंबंधांचा संघर्ष आणू न देणं, कोणत्याही प्रकारची वशेलीबाजी नसणं, कोणत्याही प्रकारचा पक्षपाती नसपणा नसणं म्हणजे कायद्याचं राज्य असतं. या प्रकारचा हस्तक्षेप कायद्याचं राज्य नसून कायद्याने राज्य, रूल बाय लॉ हा प्रकार निर्माण करतो. अर्थात उपमुख्यमंत्र्यांनी कायद्याचं राज्य हे महत्वाचं आहे हे जे नंतर स्पष्ट केलेलं आहे हे ऍटलिस्ट तितकंच समाधानकारक बाब आहे. पण जी काही कृती आहे ती कायद्याच्या राज्याला धरून होती का याचं उत्तर आपल्याला पुढच्या स्लाइडवरती मिळणारच आहे. मी पारदर्शक प्रशासकीय कारभारासाठी आणि बेकायदेशीर वाळू, माती, खडक उपशासह प्रत्येक बेकायदेशीर कृतीवरती कायद्याप्रमाणे कठोर कारवाई करण्यासाठी कटिबद्ध आहे. आता ती कटिबद्धता आपल्याला पुन्हा एकदा दिसलेली आहे किंवा कदाचित ती अजून पुढे जाऊन दाखवून देतील की कटिबद्धता कशा पद्धतीने ते दाखवता आहेत. आपण बघूया या प्रकरणाला कशा प्रकारचे कायदेशीर आयाम आहेत, त्या कायदेशीर आयामाच्या दृष्टीने या प्रकरणाकडे कसं बघायला पाहिजे होतं. लक्षात घ्या, आपण आता जेव्हा UPSC MPSCच्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू घेतोय, सीएकचे स्टेट इन्स्टिट्यूट ऑफ ऍडमिनिस्ट्रेटिव्ह करिअरचे मॉक इंटरव्ह्यू सध्या सुरू आहेत, एंट्रन्स एक्झामचे इंटरव्ह्यू सुरू आहेत किंवा MPSCच्या कॅन्डिडेटचे इंटरव्ह्यू सुरू आहेत, तेव्हा त्यांना या ताज्या प्रकरणाबद्दल जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा तुमच्याकडून अपेक्षित उत्तर हे लेमॅनचं नसायला पाहिजे. तुम्ही स्पेसिफिक प्रोव्हिजनच्या आधारावरती काही गोष्टी बोलल्या पाहिजेत, त्याही दृष्टीने लक्षात घ्या. सरकार, राज्य सरकारचा पोलीस प्रशासनावरती सुप्रिटेंडन्सचा अधिकार आहे, ही पहिली गोष्ट समजून घेतली पाहिजे. सुप्रिटेंडन्स, पर्यवेक्षण. सो राज्य शासन, कारण पोलीस हा विषय संविधानाच्या राज्य सूचीत येत असल्यामुळे पोलीस प्रशासनावरती राज्य शासनाचं पर्यवेक्षण, सुप्रिटेंडन्स असणं अपेक्षित आहे किंवा ते असतं. ही पहिली मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. पण ते पर्यवेक्षण कशा स्वरूपाचं असायला पाहिजे हे लक्षात घ्यायला पाहिजे. लक्षात घ्या, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 आहे, महाराष्ट्र पोलीस ऍक्ट 1951, तो म्हणतो राज्य सरकारला पोलीस दलावर सर्वोच्च पातळीवरील नियंत्रण व पर्यवेक्षण म्हणजेच पोलीस यंत्रणेवरती सुप्रिटेंडन्स ठेवण्याचा अधिकार आहे. आता हे वाचल्यानंतर आपण काय सांगू की मग उपमुख्यमंत्र्यांनी काय बरं चुकीचं केलं? बरोबर आहे, पण हे अर्ध वाक्य आहे. ते नियंत्रण कशा पद्धतीचं असायला पाहिजे? धोरणात्मक आणि प्रशासकीय प्रकारचं असायला पाहिजे. नियंत्रण किंवा एक प्रकारचं पोलीस प्रशासनाचं नियमन हे धोरणात्मक पातळीवरती व्हायला पाहिजे.
राज्याचं पोलीस प्रशासनाचं धोरण काय असायला पाहिजे हे राज्य शासन ठरवू शकतं, पण त्यांच्या दैनंदिन कामामध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे, त्यांच्या कारवाईमध्ये हस्तक्षेप करायला पाहिजे आणि त्या कारवाईवर नियंत्रण प्रस्थापित करायला पाहिजे असं म्हटलेलं नाही. अपेक्षित काय आहे? नियंत्रण काय दैनंदिन तपासात, गस्त, कारवाई किंवा कायद्याच्या अंमलबजावणीत अपेक्षित नाहीये, तर शासनाकडून धोरणात्मक मार्गदर्शन पोलिसांना मिळणं अपेक्षित आहे. आता धोरणात्मक मार्गदर्शन म्हणजे काय? आपल्याला आपल्या राज्यामध्ये मानवी अधिकारांचं उल्लंघन करू द्यायचं नाहीये, ह्युमन राईट्स व्हायोलेशन करायचं नाहीये, आपल्याला कशा प्रकारची कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करायची आहे याच्या related broad policy framework, broad व्यापक स्वरूपाचे धोरणात्मक मार्गदर्शन तुम्ही करू शकता. पण ते एका ठिकाणी कारवाईला गेले, तुम्ही इथं कारवाईला जा, इथं कारवाईला जाऊ नका, अशा स्वरूपाचं ते नियमन नसायला पाहिजे असं महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 म्हणतो. परीक्षेच्या दृष्टीने राज्य सरकारचे काम व्यापक कायदा सुव्यवस्थेचे धोरण आखणे हे आहे, तर ते धोरण न्यायनिष्ठ, तटस्थ आणि व्यावसायिक दृष्ट्या अंमलबजावणी करणे हे काम पोलीस प्रशासनाचं आहे. तर आता कायद्याचं राज्य, उपमुख्यमंत्री म्हणतायत की आपली धोरणात्मक प्रायोरिटी, धोरणात्मक प्राधान्यक्रम कशाला आहे? कायद्याच्या राज्याला आहे. तर त्यामुळे त्या अंमलबजावणीमध्ये, कायद्याच्या राज्याच्या अंमलबजावणीमध्ये हस्तक्षेप न करणं हे अपेक्षित होतं. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे काही निकाल आपल्याला या संदर्भात मार्गदर्शक आहेत. अत्यंत महत्वाचा निकाल आपल्याला केस स्टडीज मध्ये उत्तरामध्ये लिहिण्यासाठी तो आहे TSR Subramaniam केस 2013ची. या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलं की सनदी सेवक जे राजकारणी आहेत त्यांचा मौखिक आदेश मानण्यासाठी बंधनकारक नाहीत, ऐकण्यासाठी बंधनकारक नाहीत. मौखिक आदेश, ओरल जर तुम्ही कोणता आदेश दिला तर तो सनदी सेवकांनी ऐकलाच पाहिजे असं बंधन नाही. दुसरी गोष्ट, जर त्यांनी मौखिक आदेश दिला तर तो मौखिक आदेश लेखी स्वरूपात मागण्याचा अधिकार सनदी सेवकास आहे असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात सांगितलेलं आहे. आता गोष्ट काय होते, आत्ताच म्हटले ना आपले उपमुख्यमंत्री की मी तुमच्यावरती काय करेन, कारवाई करेन. म्हणजे जरी सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं असलं की तुम्ही मौखिक आदेश ऐकण्याच्या साठी कटिबद्ध नाही, तुम्ही ते नाही ऐकले तरी काही फरक पडत नाही, पण मग अस्त्र काय उभारलं जातं राज्य शासनाकडून? राज्य शासनातील जे महत्वाचे खाते आहेत, गृह खाते आहे, किंवा त्यांनी काय केलं जातं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय वापर करतात, तर अशा प्रामाणिक पोलीस ऑफिसरांच्या बदल्यांचं हत्यार त्यांच्याकडे आहे. एक प्रकारची पनिशमेंट पोस्टिंग ज्याला म्हटली जाते, अर्थात तसा काही प्रकार खरंच तर नसतो, पण पनिशमेंट पोस्टिंग ज्याला म्हटली जाते ते अस्त्र उगारले जातं. एका ठिकाणून दुसरीकडे बदली, दुसऱ्या ठिकाणी तिसऱ्याकडे बदली. आम्ही काय कारवाई करणार, त्या प्रकारची कारवाई करणार. आणि म्हणूनच या खटल्याला, सुब्रमण्यम खटल्याला पूरक असा खटला म्हणजे प्रकाश सिंग खटला 2006चा पोलीस सुधारणांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा खटला. मुख्यतः पोलीस प्रशासनामध्ये सुधारणा का होत नाहीत, कारण पोलिसांचा राजकीय हेतूने पोलीस प्रशासनाचा वापर होतो. त्या प्रकारची तटस्थता, त्या प्रकारची स्वायत्तता पोलीस प्रशासनाला मिळत नाही. जे जे सत्ताधारी असतात ते ते आपल्या सोयीसाठी पोलीस प्रशासनाचा वापर करतात. आणि सोयीसाठी काय केलं जातं, आपल्याला पूरक असलेल्या अधिकाऱ्यांना त्या त्या ठिकाणी ठेवणं. जे पूरक नाहीयेत, आपल्या भूमिकेच्या विरोधी जात आहेत किंवा निष्पक्ष काम करतायत त्यांना बाजूला सारणं. प्रकाश सिंग खटल्यामध्ये सांगितलेलं हे होऊ नये यासाठी संस्थात्मक यंत्रणा, इन्स्टिट्यूशनल मेकॅनिझम आपल्याला डेव्हलप करावा लागेल. मग त्यासाठी काय लागेल, त्यांना किमान कार्यकाळाची काही शाश्वती देणं गरजेचं आहे की तुम्ही 2 वर्षाच्या आधी, 3 वर्षाच्या आधी त्यांना त्या पदावरून लगेच दुसरीकडे ट्रान्सफर करू शकत नाही. पोलीस इस्टॅब्लिशमेंट बोर्ड वगैरे सारखे प्रकार स्थापन करणं, जेणेकरून हे इस्टॅब्लिशमेंट बोर्ड काय करेल, बदली, बढती वगैरे सारखे प्रकरण निष्पक्षपणे हाताळेल. सो राज्य शासनाकडे जो एकाधिकार आहे एक प्रकारचा, तो काढून घेऊन एक संस्थात्मक रचना स्थापन करा असं प्रकाश सिंग खटल्यामध्ये सांगितलेलं आहे. या खटल्याला नीट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पोलीस सुधारणा यांच्यावरती प्रश्न आला की प्रकाश सिंग खटला महत्वाचा ठरतो. आता सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय, कायदा याच्यासोबत सनदी सेवकांसाठी काही नियमावली आहे ज्याला आपण कोड ऑफ कंडक्ट म्हणतो, आचरणाचे नियम. ते सुद्धा अशा प्रकरणांमध्ये काय म्हणतात हे थोडंसं बघूया. पहिलं आहे All India Services Conduct Rule, Akhil Bharatiya सेवा आचरण नियम 1968. त्यातला रूल क्रमांक 3 चा सब क्लॉज 1 सांगतो, जे ऑल इंडिया लेवलच्या सर्व्हिसेस आहेत, IAS, IPS, forest service, त्यामध्ये अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणा, निष्ठा व निष्पक्षता राखावी, इम्पार्शियलिटी.
एका पार्टीला फेवर करणारं, एका राजकीय पक्षाला किंवा एका समुदायाला फेवर करणारी गोष्ट करू नये. त्याच कंडक्ट रूलमध्ये रूल 3चा सब क्लॉज 3 सांगतो, अधिकारी हे फक्त कायदेशीर आदेश पाळू शकतात, पाळू शकणं अपेक्षित आहे. बेकायदेशीर किंवा गैरवर्तन करणारे आदेश पाळण्याची जबाबदारी नाही. लक्षात घ्या, आपल्याला सिलेबसमध्ये पॉईंट उत्तरदायित्व, अकाउंटेबिलिटी. सनदी सेवक वेगवेगळ्या स्तरावरती आणि वेगवेगळ्या घटकांप्रती उत्तरदायी आहेत आणि त्यातली एक उत्तरदायित्वाचा प्रकार आहे राजकीय उत्तरदायित्व, पॉलिटिकल अकाउंटेबिलिटी. म्हणजे जे राजकारणी आहेत किंवा जे आपण म्हणू शासनामध्ये अधिकारी पदावरती लोक आहेत त्यांच्या प्रती सनदी सेवकांचं निश्चितपणे उत्तरदायित्व असतं, पण ते उत्तरदायित्व वैध, लेजिटिमेट, लीगल मागण्यांप्रती असतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. अवैध आणि इलिगल डिमांड फुलफिल करण्याची अकाउंटेबिलिटी मान्य नाही. त्याच्यानंतर डीओपीटी जे आहे, Department of Personnel and Training, त्यांनी याबाबतचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. कारण हे सगळं कंडक्ट किंवा सिव्हिल सर्वंटचं कोण मॅनेज करतं? पर्सोनलचं आपलं जो डिपार्टमेंट आहे, Department of Personnel and Training. जर आदेश मौखिक स्वरूपात दिले गेले तर अधिकाऱ्याने त्या आदेशाची लिखित पुष्टी मागणे आवश्यक आहे. खास करून जेव्हा आणीबाणीची वेळ आहे, काही इमर्जन्सी गोष्ट आहे, त्या इमर्जन्सीच्या याच्यामध्ये काही वेळेला मौखिक आदेश, ओरल ऑर्डर दिले जाऊ शकतात, पण त्या आदेशाला नंतर तुम्ही लेखी पुष्टी देणं सुद्धा गरजेचं आहे, असं डीओपीटी ला सांगायचं आहे. त्याच्यानंतर जसे ऑल इंडिया सर्व्हिस रूल्स आहेत तसेच सिव्हिल सर्व्हिस कंडक्ट रूल्स आहेत 1964चे. मी सतत सांगत असतो की इथिक्सच्या केस स्टडी तीन अप्रोच किंवा पर्स्पेक्टिव्हने लिहिल्या पाहिजेत, फिलॉसॉफिकल, सायकोलॉजिकल अँड ऍडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्सच्या ओरिएंटेड. त्यामध्ये ऍडमिनिस्ट्रेटिव्ह इथिक्समध्ये काय पाहिजे तुम्हाला? लॉनी, रूल्सनी, कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजननी जस्टिफाय करायला पाहिजे तुम्ही जे काही म्हणताय. सो आपण आता जे काही मोस्ट ऑफ the गोष्टी बघतोय त्या त्या एक प्रकारच्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अँगलनी बघतोय, हे लक्षात घ्या. अगेन सिव्हिल सर्व्हिस कंडक्ट रूलचा रूल 3चा सब क्लॉज ए म्हणतो, प्रत्येक सरकारी सेवकाने प्रामाणिकपणा व कर्तव्यनिष्ठा दाखवावी, तसेच सरकारच्या धोरणानुसार कार्य करावे. काय लिहिलेलं आहे? सरकारच्या धोरणानुसार. पॉलिसी लेवलची अकाउंटेबिलिटी किंवा पॉलिसी लेवलला शासनाला जे अपेक्षित आहे राज्य शासनाला, ते तुम्ही फॉलो करायला पाहिजे. पण रूल 3चा क्लॉज 2 सांगतो, सेवकांनी वरिष्ठांनी दिलेले आदेश पाळावेत, प्रोव्हाइडेड ते कायदेशीर व योग्य असतील.
आदेश पाळावेत, पण कसे असायला पाहिजेत ते? कायदेशीर आणि योग्य असणे अपेक्षित आहे. आत्ताच आपण तुम्ही क्लिप बघितलेले आहेत किंवा तुम्ही सुज्ञ आहात की ते कायदेशीर आणि योग्य होते का हे ठरवायला. मौखिक आदेश असतील तरी परत सुद्धा ह्या काय नियमामध्ये पण सांगितलेलं आहे की त्याची लेखी पुष्टी रिटर्न त्याच्यावरती पुन्हा एकदा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. सो थोडक्यात वैधानिक, कायदेशीर आणि सर्वोच्च न्यायालयाच्या दृष्टिकोनातून बघता जी कृती होती ती निश्चितपणे जस्टिफाय करता येत नाही. तुम्ही कुठल्या चष्म्यातून बघता हे जरी तुमचं उत्तर बदलवणारं ह्या बाबतीत असलं तर एकदा तो चष्मा काढून बघा आणि आपल्या ओव्हरऑल देशाच्या लोकशाही व्यवस्थेचा, संस्थात्मक व्यवस्थेचा विचार करा आणि उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. पण या प्रकरणाला दुसरी नैतिक बाजू आहे, त्यातले 2 ते 3 मुद्दे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, जे मला ओव्हरऑल या प्रकरणावरती नंतर जी चर्चा झाली त्याही दृष्टीने महत्वाचे वाटतात. आता नैतिक मुद्दा म्हणजे काय बरं याच्यामध्ये? तर पहिला मुद्दा म्हणजे ही जे मनोवृत्ती किंवा ज्याला ॲटिट्यूड किंवा अभिवृत्ती आपण म्हणतो मराठीमध्ये, हा जो ॲटिट्यूड आहे ना तो प्रॉब्लेमॅटिक आहे. मी जे म्हणेल त्याप्रमाणे कायदा असेल, त्याप्रमाणे कायदा वाकेल. मी इथिक्सच्या लेक्चरमध्ये प्रॉबिटी इन गव्हर्नन्स शिकवताना एक रिपोर्ट डिस्कस करतो. प्रॉबिटी इन गव्हर्नन्स NCRWC चा एक रिपोर्ट आहे, National Commission for Review of Working of Constitution, संविधान घटना पुनर्विलोकन आयोगाचा एक अहवाल प्रॉबिटी इन गव्हर्नन्स. तो त्या अहवालात एक मत नोंदवलंय. ते असं म्हणतात, पाश्चात्य देशात जर तुम्ही उच्च पदावरती गेले तर उच्च पदासोबत तुम्हाला कायद्याविषयीचा आदर निर्माण होतो. Position, higher position or higher authority is associated with respect for law असं त्यात सांगितलंय. मी उच्च पदावरती गेलो तर कायद्याविषयी माझ्या मनामध्ये आदर निर्माण होणार आहे, ते कायद्याचं पालन करणं माझ्याकडून तरी जास्त अपेक्षित असणार आहे. ते पुढे म्हणतात, भारतामध्ये तुम्ही उच्च पदावरती गेले, तुम्ही उच्च पदस्थ असले, उच्च अधिकारावरती असले तर तुम्ही कायद्याला किती चांगल्या प्रकारे बगल देऊ शकता हे बघितलं जातं. Higher position in India is associated with how easily you can bypass the law. That is the problem. मी कोणीतरी वरचढ आहे आणि कायद्यापेक्षा वरचढ आहे अशी जी अभिवृत्ती निर्माण झालेली आहे ती जास्त प्रॉब्लेमॅटिक आहे. मग प्रत्येकाला वाटतं मी याचा, हा माझा नेता आणि तो नेता माझा असल्यामुळे मी कायद्यांना वाकवू शकतो. हा पहिली नैतिक समस्या आहे. कायद्याची परिणामकारकता कधी ठरते? ज्या वेळेला कायद्यांचं निष्पक्ष आणि तटस्थ अशा प्रकारची अंमलबजावणी होत असते. दुसरा नैतिक मुद्दा महत्वाचा आहे, तो म्हणजे एकूणच समाजामध्ये कायदा, नियम आणि प्रक्रियेविषयी जो हलगर्जीपणा, कल्चर ऑफ इनडिसिप्लिन निर्माण झालेला आहे तो सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे. आणि तिसरा मुद्दा किंवा तिसरा प्रश्न जो नैतिकदृष्ट्या मला महत्वाचा वाटतो तो म्हणजे ज्या वेळेला लोकांनी चर्चा केली ना ह्याच्यावरती किंवा स्टेटस ठेवलेले आहेत, अरे ती IPS आहे, ती ऑल इंडिया लेवलची परीक्षा पास झालेली आहे आणि तिचा डिसरिस्पेक्ट करतोस. बरोबर आहे, ऑल इंडिया लेवलच्या ऑफिसरचा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे, त्यांची डिग्निटी मेंटेन ठेवली पाहिजे, पण ती तशा प्रकारची ऑल इंडिया लेवलची ऑफिसर आहे तरी सुद्धा हा तरी सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे. सामान्यातील सामान्य माणसाला प्रतिष्ठा असते आणि ती सामान्यातील सामान्य माणसाची प्रतिष्ठा जपली पाहिजे ही गोष्ट जेव्हा बिंबवली जाईल आणि कायदा आणि व्यवस्था सर्वांना समान पातळीवरती वागवेल तेव्हा या देशामधील खरा बदल दिसून येईल. त्यामुळे या प्रकरणातील कायदेशीर आणि नैतिक बाजू जितकं बोललं जाते त्याच्या पलीकडची आहे. स्वातंत्र्य, समता आणि प्रतिष्ठा ही तत्वे या देशातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवणं हे जास्त व्यापक काम आहे आणि ते होण्यासाठी राजकारणी देशातील छोटे आणि सामान्य जनतेचा अधिकार व्यापक होणं अधिक गरजेचं आहे. We the people of India, आम्ही भारताचे लोक, यापासून आपल्या संविधानाची सुरुवात होते हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपल्या सर्व राजकीय नेत्यांनी सुद्धा आपण जनसेवक आहोत, लोकसेवक आहोत आणि या we the people of India, आम्ही भारताच्या लोकांसाठी त्यांच्या आकांक्षेसाठी काम करतो हे लक्षात घेणं सुद्धा गरजेचं आहे. धन्यवाद.